बनवतोय फोडणीची मसालेदार खिचडी. खिचडी म्हटलं की सर्वांची ही आवडती असते, कारण की ही झटपट बनणारी ही रेसिपी आहे आणि खूप असा वेळ वाचतो आपला. तर नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर खिचडी बनवण्याआधी प्लीज Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. तर वेळ न घालवता आज आपण Manjusha's kitchenमध्ये बनवूया मस्त अशी फोडणीची मसालेदार खिचडी. तर let's go. तर आज आपण मस्त अशी मसालेदार खिचडी बनवतोय. तर खिचडी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी कुकरमध्ये 3 पळ्या तेल टाकत आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे जिरं आणि मोहरी टाकायची. अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी जिरं छान फुलल्यानंतर आपण इथे टाकणार आहे एक मी छान असा हा मोठा कांदा होता, जर तुमच्याकडे छोटे कांदे असतील तर तुम्ही 2 घ्या. तर इथे बारीक असे कापून घ्यायचे त्या कांद्यांना आणि ते कांदे आता आपण तेलामध्ये परतवून घेऊ. खिचडीमध्ये कांदा असा छान असला ना तर खूप भारी असे स्वाद येतो खिचडीला, म्हणून इथे 2च कांदे घ्यायचे, कारण कांद्याने खूप स्वाद येतो. आणि त्या कांद्यांना थोडंसं तेलामध्ये आपण परतवून घेऊ. आणि नंतर ही आहे अद्रक आणि लसणाची ही पेस्ट आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेतलेला आहे आणि त्याला पण आता आपण मिक्स करून घेऊ. खूप छान असा सुगंध येतो अद्रक आणि लसणाचा. याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकू. कढीपत्त्याने खूप छान असा सुगंध येतो आणि स्वादही येतो. तसंच आता पुढे आपण इथे टाकत आहे 1 चमचा धना पावडर आणि हे 4 चमचे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. ही 4 चमचे घेतलेली आहे कारण ही थोडी फिकी आहे म्हणून. तुमची जर तिखट मिरची पावडर असेल तर तुम्ही 2च चमचे घ्या. आणि त्याच्यातच थोडंसं पाणी आपण टाकू, थोडंसं म्हणजे मिरची अशी जळणार नाही. जर आपण आणि गॅस थोडा कमी करायचा जेव्हा आपण लाल मिरची पावडर टाकतो तेव्हा, कारण जी चटणी असते ती जळू शकते. तर आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे त्याच प्लेटमध्ये आणि मिक्स करून घेऊ. थोडा वेळ झाकण ठेवू. इथे मी काही सेकंदासाठीच झाकण ठेवलेलं होतं. हे बघा किती छान असं आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे खिचडीच्या. आणि आता हे आहे 1 टोमॅटो, मी छान असं बारीक कापून घेतलेला आहे धुवून आधी. आता त्याला सुद्धा आपण मसाल्यामध्ये टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. खूप छान असा भारी स्वाद येतो आणि खिचडीमध्ये खूप असं साहित्य असलं तेव्हा खिचडी खूप छान अशी लागते. आणि हे आहे एक बटाटा. तर हा बटाटा मी आधी सोलून घेतला, छान असा कापून घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे आणि मग आपण खिचडीमध्ये टाकतोय मसाल्यामध्ये. त्याला सुद्धा असं मिक्स करून घ्यायचं छान. आणि आता इथे आपण टाकून घेऊ पाणी. तर पाणी खूप महत्त्वाचं असते खिचडीमध्ये, आपण किती पाणी टाकतोय तर ते तांदूळावर असते. तर इथे मी आधी टाकलेला आहे 1 ग्लास पाणी, नंतर 2 ग्लास, 3 ग्लास. तर आपण इथे 3.5 ग्लास पाणी टाकतोय.
तर आता हे आहे रेशनचे तांदूळ. तर रेशनच्या तांदूळांना थोडं पाणी जास्तच लागते. जर तुम्ही बासमती तांदूळ असे घेत असाल तर 1 वाटी जर तुम्ही तांदूळ घेतला तर त्याला 1 ग्लासच पाणी घ्या. तर आता इथे आपण 3.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे रेशनच्या तांदूळासाठी. तर आता मी तिथे झाकण ठेवून दिलेलं आहे आपल्या कुकरवरती आणि हे रेशनचे तांदूळ आहेत. तर हे मी घेतलेले आहे 2 वाटी तांदूळ. तर आणि हे आहे अर्धी वाटी डाळ, अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त आहे आणि ही तुरीची डाळ आहे. मी आधी तांदूळांना छान स्वच्छ असे निवडून घेतले, डाळला सुद्धा निवडून घेतलेला आहे. आणि आता आपण 2 पाण्याने हे छान तांदूळ धुवून घेऊ स्वच्छ असे. आणि छान स्वच्छ धुतल्यानंतर पाणी सर्व असं निथळून घेतलेलं आहे मी याच्यातलं, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि आता आपण झाकण ठेवलेलं आहे कुकरवरती, ते त्याच्यामध्ये आता आपल्याला हे तांदूळ आणि डाळ टाकून द्यायची आहे. 2 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मी इथे डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी आपण घेतलेले आहे 3.5 ग्लास पाणी. तर आता हे रेशनचे तांदूळ आहेत आणि छानशी थोडी थोडी अशी उकळी आलेली आहे पाण्याला. आणि आता आपण ते तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून आता मिक्स आपल्याला कुकरमध्ये टाकायचे आहे. सर्व डाळ तांदूळ तसं मिक्स करून द्यायचं, छान हलवून द्यायची खिचडी. आता इथे आपण टाकणार आहे चवीनुसार मीठ. मीठ जर खिचडीमध्ये बरोबर असलं ना तर खिचडीचा स्वाद खूप छान आणि भारी येतो. आणि आता आपण इथे टाकून घेऊ हळद. छान खिचडीला रंग येईल अशी हळद टाकायची आहे. आवडीनुसार गरम मसाला टाकायचा आहे. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि मिक्स करून द्यायची. आता तर खूप असा सुगंध येत आहे खिचडीला. तर आता थोडा वेळ मी इथे झाकण ठेवून देते, छान अशी उकळी येऊ देऊ खिचडीला, तेव्हा आपण कुकर लावू, म्हणजे लगेच अशी खिचडी बनण्यासाठी लगेच अशी तयार होते, मदत होते. आणि हे बघा तुम्ही बघू शकता छान असा गतका आलेला आहे, उकळी आलेली आहे. त्याच्यात आता आपण टाकून घेऊ माझ्या आवडती हिरवीगार कोथिंबीर. हिरवीगार कोथिंबीर खूप भारी स्वाद येतो याच्याने. आणि आता तिला मी छान निवडून घेतलेली होती आधी, छान कापून घेतली, धुवून घेतली आणि मग टाकलेली आहे. आणि आता आपण कुकरचं जे झाकण आहे ते लावून घेऊ आणि गॅस थोडा कमी करून द्यायचा. तर मंद आचेवरती आपण खिचडीच्या छान अशा 3 शिट्ट्या होऊ दिलेल्या आहे कुकरच्या. आणि की कुकर थंड झाल्यावरती त्याच्यातली सर्व अशी वाफ निघाल्यानंतर कुकर उघडून बघूया. तर हे बघा किती छान स्वादिष्ट आणि दिसायला सुद्धा सुंदर अशी ही खिचडी आपली तयार झालेली आहे. आणि आता आपण हे बघा तिला मस्त असं प्लेटमध्ये काढून बघूया किती छान अशी खिचडी झालेली आहे. तुम्ही लगेच बनवू शकता, अगदी घाई गडबडीच्या वेळेस आपण खिचडी बनवतोच आणि खिचडी तर ही सर्वांची फेवरेटच असते.
तर खिचडी बनवण्यासाठी तर लगेच अशी आपण तयार होतो, कारण खिचडी बनवण्यासाठी वेळही नाही लागत, लगेच अशी ती बनली जाते. तर नक्कीच सांगा की कमेंट्समध्ये ही खिचडीची रेसिपीज तुम्हाला कशी वाटली. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.